नमस्कार. सन्माननीय विचारपीठ, आदरणीय परीक्षकगण आणि माझ्या शब्दप्रिय, जिज्ञासू व तेजस्वी युवक मित्रमैत्रिणी, माझे नाव ओम देवीदास तुपे. मी सूर्यभान बापू खेडकर विद्यालय, खैरव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या शाळेचा इयत्ता 9वीचा विद्यार्थी. आज मी गांधी विचार आजचा युवक या अतिशय विचारप्रवर्तक विषयावर माझे मनोगत व्यक्त करीत आहे. आपण सर्वजण वेगवान युगात जगत आहोत. विज्ञान, तंत्रज्ञान, स्पर्धा, यश, पैसा या गोष्टी आपलं आयुष्य व्यापून टाकत आहेत. पण या सगळ्या गोंधळात आपण आपलं मूल्य, विचार आणि आत्मभान हरवत चाललो आहोत. अशा वेळी मला आठवण येते ते महात्मा गांधीजींची. सत्य हेच देव आहे असे गांधीजी म्हणत होते. त्यांनी सत्य, अहिंसा आणि स्वराज्य या तत्वांवर संपूर्ण आयुष्य घडवले. आज जरी काळ बदलला असला तरी गांधी विचारांची उपयुक्तता आजच्या युवकांसाठी पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाची वाटते. कारण गांधी विचार हे एक तत्वज्ञान नव्हे तर जीवन पद्धती आहे. गांधी विचार म्हणजे अहिंसा, पण केवळ शारीरिकच नव्हे तर मन, वाणी आणि कृतीतून अहिंसा. गांधी विचार म्हणजे सत्य, पण केवळ बोलण्यातच नव्हे तर जीवनात प्रामाणिकपणा. गांधी विचार म्हणजे स्वावलंबन, स्वतःचा विकास करत असताना समाजालाही पुढे नेणे. गांधी विचार म्हणजे सामाजिक न्याय, अस्पृश्यतेचा विरोध, स्त्री सशक्तीकरण आणि ग्रामीण भारताचा विकास. गांधी विचारांची आजच्या युवकांसाठीची उपयुक्तता पहिली म्हणजे सत्य आणि प्रामाणिकपणा. आजच्या युगात भ्रष्टाचार वाढत आहे. जर आजचा युवक प्रामाणिक राहिला तर देश सशक्त होईल. दुसरं म्हणजे अहिंसा आणि सहिष्णुता. सोशल मीडियावर तिरस्काराचे विचार पसरवले जातात. जर आजच्या युवकांनी अहिंसेचा मार्ग स्वीकारला तर देशात शांतता नांदेल. तिसरं म्हणजे स्वावलंबन आणि उद्योजकता. गांधीजींनी चरखा हातात घेतला, त्याचप्रमाणे युवकांनी स्टार्टअप्स, नवोन्मेष आणि नवीन संधीचा स्वीकार करायला हवा. आणि चौथं म्हणजेच श्रमप्रतिष्ठा आणि सामाजिक न्याय. युवकांनी स्वच्छता, समतेचा आणि सेवाभावी दृष्टिकोन ठेवला तर आपला भारत देश खराखुरा रामराज्य बनू शकेल. आजचा युवक चतुर आहे, कल्पक आहे, पण अनेकदा दिशाहीन आहे. त्याला भरारी घ्यायची आहे, पण योग्य दिशा हवी. आजच्या हिंसक वातावरणात अहिंसेची शिकवण, आजच्या भ्रष्ट व्यवस्थेत निष्ठा आणि आजच्या आत्मकेंद्री जगात समाजासाठी सेवा हे सर्व गांधी विचारांमधून शिकायला मिळतं. जेव्हा ह्या विषयावर मनोगत व्यक्त करण्याचे ठरविले तेव्हा मनात एक प्रश्न उठत होता की गांधी विचार आजही जिवंत कसे आहेत? तेव्हा समजलं की गांधी विचार हे कालातीत आहेत. ते काळानुसार झपाटून जाणारे नव्हे तर काळाच्या कसोटीत टिकून राहणारे आहेत. त्यांची अहिंसा म्हणजे कमजोरी नव्हे तर सर्वोच्च शक्तीची अभिव्यक्ती आहे. त्यांचं सत्य हे एक शाब्दिक तत्वज्ञान नव्हे तर चरित्राचं भक्कम अधिष्ठान आहे.
गांधीजी म्हणाले होते, "If you want real peace in the world, start with the children." या ठिकाणी चिल्ड्रन म्हणजे आपण, आजचे युवक. याचा अर्थ असा की तुम्हाला जर जगात खरी शांती हवी असेल तर युवकांपासून सुरुवात करा. कारण युवकाचा दर्जा हा एका मनुष्याला कोणत्या वयात मिळतो, तर ते वय म्हणजे 15 ते 21 वर्ष, म्हणजेच 9वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतच. आणि याच वयात युवक हा त्याचा मार्ग निश्चित करत असतो. प्रत्येक युवकाने योग्य मार्ग स्वीकारायला हवा. योग्य मार्ग म्हणजे 10वीच्या नंतरच्या शिक्षणासाठी योग्य विषय निवडून, उच्च गुण मिळवून योग्य पदवीवर पोहोचणे नव्हे. चांगले शिक्षण मिळवून, चांगला अभ्यास करून उच्च पदवीवर पोहोचणे, स्वतःचा आणि स्वतःच्या परिवाराचा विकास करणे ही खूप चांगली गोष्ट आहे. पण त्या पदवीवर असताना, त्या पदावर असताना प्रामाणिक राहणं, त्या पदवीवर असताना प्रामाणिक राहणं म्हणजेच योग्य मार्ग स्वीकारणं. आता एका उदाहरणाने किंवा एका घटनेने समजून घेऊया. या वर्षीचीच महाराष्ट्र स्टेट बोर्ड 2025चीच घटना आहे की एका मुलीला 10वीच्या महाराष्ट्र स्टेट बोर्ड परीक्षेत फेल केलं आणि स्टेटमेंटमध्ये लिहिलं ती मुलगी एकाही पेपरला हजर नव्हती. त्या मुलीच्या वडिलांनी आवाज उठवला. त्यांनी सांगितलं की त्यांनी स्वतः त्यांच्या गाडीवर त्यांच्या मुलीला प्रत्येक पेपराला त्या सेंटरवर नेलं होतं आणि त्यांच्या मुलीने प्रत्येक पेपर सोडवला होता. त्यांची मुलगी एकाही पेपराला गैरहजर नव्हती, तर त्यांची मुलगी फेल कशी झाली? जेव्हा इन्क्वायरी झाली तेव्हा कळलं की त्या सेंटरवर अजून एक मुलगी होती जी एकाही पेपरला हजर नव्हती आणि त्या सेंटरच्या मुख्याध्यापकांनी त्या मुलीच्या वडिलांकडून पैसे घेतले आणि त्या मुलीला पास केलं आणि या मुलीला फेल. आता आपण बघू शकता की त्या सेंटरचे मुख्याध्यापक कोणत्या ना कोणत्या काळात युवक असतील आणि जर त्यांनी गांधी विचारांचा योग्य मार्ग स्वीकारला असता तर आज ह्या मुलीसोबत एवढं सगळं घडलंच नसतं. हेच तर दुष्परिणाम आहेत गांधी विचार किंवा योग्य मार्ग न स्वीकारण्याचे. जर एखाद्या युवकाला योग्य मार्गाला जायचं असेल तर योग्य आणि उच्च विचारांची आवश्यकता असते. जर आजच्या युवकांनी योग्य मार्ग स्वीकारला तर तो युवक देशासाठी उपयुक्त ठरतो. त्या युवकाच्या हातावर, त्या युवकाच्या मेहनतीवर आपल्या देशाचे भविष्य आहे. म्हणूनच आजच्या युवकांनी सोशल मीडियावर स्टेटस लावू नयेत, तर गांधी विचारांना आचरणात आणावे. युवकांनो, भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवा, पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार घ्या, ग्रामीण शिक्षण, विकास आणि स्त्री सशक्तीकरण यासाठी काम करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं चारित्र्य घडवा. गांधी टोपी घालणं आणि गांधी जयंतीला भाषण देणं हे गांधी विचार नव्हे. गांधी विचार म्हणजे सत्य, अहिंसा, सेवाभाव आणि साधेपणाचं जाज्वल्य उदाहरण जगासमोर मांडणं. चला तर मग ठरवूया की आपण गांधी विचारांना जिवंत ठेवणार, केवळ बोलूनच नव्हे तर जगून दाखवणार. या संकल्पासह मी माझे विचार थांबवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.